नमस्कार मित्रांनो, शुक्रवारी इस्रायलनी हिजबुल्लाचा जवळपास बत्तीस वर्ष नेतृत्व करत असलेल्या हसन नसरल्लाची हवाई हल्ल्यामध्ये हत्या केली. या हत्येचे पडसाद केवळ लेबनानपुरते उमटणार नाही आहेत. अनेक मुस्लिम देशांमध्ये जिथे सुन्नी विरुद्ध शिया असा संघर्ष आहे, या सगळ्या देशांमध्ये हे पडसाद उमटू शकतात, उमटायला लागलेले आहेत. आणि जम्मू काश्मीरमध्ये हे पडसाद उमटले तर मला आश्चर्य वाटणार नाही. आपल्यापैकी अनेकांनी व्हिडिओ बघितला असेल. हसन नसरल्लाच्या समर्थनार्थ एक प्रचंड रॅली श्रीनगरमध्ये आली होती, आयोजित करण्यात आली होती. हजारो लोक त्याच्यात सहभागी झाले होते आणि जे हसन नसरल्ला शहीद झाल्याची त्या घोषणा देत होते, त्याचं समर्थन करत होते, संघर्ष चालू राहील याबाबत घोषणा देत होते. सांगायचा मुद्दा आहे की हसन नसरल्ला जम्मू काश्मीरमध्ये भाजपाचा मुख्यमंत्री आणण्यात मदत करणार का, हा लाख मोलाचा प्रश्न आहे. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील विधान केलं आहे की यावेळेला जम्मू काश्मीरमध्ये भाजपाची सत्ता येऊ शकते. यापूर्वी जम्मू काश्मीरचा मुख्यमंत्री एखादा हिंदू होणं ही कल्पना देखील कोणी केली नव्हती. हिंदू जाऊ दे, काश्मीर खोऱ्याबाहेरच्या मुसलमानांनी जम्मू काश्मीरचा मुख्यमंत्री होणं हे देखील लोकांना पचायला अवघड होतं, कारण जम्मू काश्मीर राज्याचं मुख्यमंत्रीपद हे मुफ्ती घराणं आणि नॅशनल कॉन्फरन्सचं अब्दुल्ला घराणं यांना आंदण दिल्यासारखं होतं. यांच्याच घराण्याच्या पुढच्या पिढीनी पुढच्या पिढीनी राज्याचं नेतृत्व करायचं असा जवळपास अलिखित नियम होता. जागांची विभागणी ही अशा पद्धतीने केली होती की जम्मू मोठा भाग असून जम्मूला कमी जागा दिल्या होत्या, काश्मीर खोरं छोटासा भाग असून तिथे जास्त जागा होत्या. कारण बहुधा देशाच्या पहिल्या पंतप्रधानांना असं वाटत असावं की आपला देश खऱ्या अर्थाने सेक्युलर आहे हे दाखवण्यासाठी किमान एका राज्याचा मुख्यमंत्री मुस्लिम असणं की बघा हा देश सगळ्यांचा आहे आणि इथे मुस्लिम मुख्यमंत्री आहे, हेच खरं पाकिस्तानला उत्तर आहे. म्हणजे सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक वगैरे असं उत्तर नाही आहे पाकिस्तानी दहशतवादाला, तर असं दाखवून देणं की आमच्या इथे निवडणुका होतात आणि एक मुस्लिम व्यक्ती, भले ती एका घराण्याची किंवा दुसऱ्या घराण्याची का असे ना, एका जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री बनू शकते. एखादी मुस्लिम व्यक्ती मुख्यमंत्री बनण्यात काही चूक नाही आहे, संविधानाने दिलेला अधिकार आहे, पण त्याच्यासाठी हिंदूंना लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व न देणं आणि कलम तीनशे सत्तरच्या माध्यमातनं ही परिस्थिती कधी बदलणारच नाही अशी तजवीज करून ठेवणं, अनुसूचित जाती जमातींना आरक्षण न देणं आणि काश्मीरी पंडित परत यावेत किंवा त्यांनी मतदान करावं याच्यासाठी काही प्रयत्न न करणं आणि या सगळ्या गोष्टींमुळे जम्मू काश्मीरमध्ये हिंदू मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न कोणत्याही हिंदूलाही कदाचित पडलं नसेल. पण आता ज्या निवडणुका चालू आहेत, तीन टप्प्यात मतदान आहे, एक टप्पा झालेला आहे आणि या परिस्थितीमध्ये हसन नसरल्ला मारला गेल्यानंतर जे प्रचंड मोठं तिथे एक रॅली आलेली आहे त्याच्यात मुख्यतः जम्मू काश्मीरमधल्या शियांचा समावेश आहे. आपल्याला आठवत असेल, जम्मू काश्मीरमध्ये फुटीरतावादाची सुरुवात ही मुख्यतः शिया लोकांनी केली होती. म्हणजे देशाच्या फाळणीच्या वेळची परिस्थिती वेगळी, पण एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये जेव्हा इस्लाम क्रांती, इस्लामिक क्रांती इराणमध्ये एकोणऐंशी साली झाली आणि त्याच्यानंतर आयातुल्ला खोमेनींनी जगभरात ही क्रांती नेण्याचा निर्धार व्यक्त केला. काश्मीरमधल्या मुसलमानांना साथ घातली, पॅलेस्टाईनमधल्या मुसलमानांना साथ घातली, लेबेनॉनमधल्या मुसलमानांना साथ घातली, तेव्हा जो दहशतवादाचा पहिला एल्गार बाहेर आला होता तो मुख्यतः शियांचा होता. पण जम्मू काश्मीरमध्येही सुन्नी शिया विभागणी ही साधारणतः ऐंशी वीस पंच्याऐंशी पंधरा अशा प्रमाणात आहे आणि त्यामुळे कालांतराने या दहशतवादाला, ज्याला पहिले काश्मीरी फुटीरतावाद, ज्याचा चेहरा शिया होता, कारण जम्मू काश्मीर काश्मीर खोऱ्यामध्ये उच्चभ्रू मुसलमान आहेत ते शिया आहेत आणि एकदम गरीब मुसलमान आहेत ते शिया आहेत. मधले जे मध्यमवर्गीय आहेत किंवा कनिष्ठ मध्यमवर्गीय आहेत ते मुख्यतः सुन्नी आहेत आणि त्यामुळे याचं नेतृत्व सुरुवातीला उच्चभ्रू मुसलमानांकडे होतं, शियांकडे होतं. कालांतराने ते सुन्नी लोकांच्या हातात गेलं, पाकिस्तानने त्याच्यामध्ये ते सगळं स्वतःच्या ताब्यात घेतलं आणि मग पाक समर्थित दहशतवादी, पाकिस्तानी दहशतवादी जम्मू काश्मीरमध्ये धुमाकूळ घालायला लागले. काश्मीर खोऱ्यातनं मिळणारा पाठिंबा कालांतराने कमी कमी होत गेला. आता निवडणुकांच्या तोंडावर परिस्थिती काय आहे ते बघणं आवश्यक आहे. जम्मू काश्मीरमध्ये डिलिमिटेशन नंतर जम्मूसाठी त्रेचाळीस जागा आणि काश्मीर खोऱ्यासाठी सत्तेचाळीस जागा अशा विभागल्या आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती जमातींसाठी नऊ आणि सात जागा, सॉरी अनुसूचित जातींसाठी नऊ जागा आणि जमातींसाठी सात जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर पाकव्याप्त काश्मीरसाठी काही जागा राखून ठेवलेल्या आहेत, त्या काही त्याचं काही मतदान होणार नाही, म्हणजे तिथे तर त्या जागा आत्ता भरल्या जाणार नाहीत. पण नायब राज्यपालांना जर महिलांना पुरेसं प्रतिनिधित्व नवीन विधिमंडळात मिळालं नाही तर त्यांना प्रतिनिधित्व देण्यासाठी आणि काश्मीरी पंडितांना प्रतिनिधित्व देण्यासाठी तजवीज करण्यात आलेली आहे. याचा अर्थ जम्मू आणि काश्मीर यांना बऱ्यापैकी समसमान संधी आहे.
या मतदानात भाजपाने जम्मूमधल्या जवळपास सगळ्या जागा लढवायचा निर्धार आणि त्यांनी जा उमेदवार उतरवलेले आहेत. काश्मीर खोऱ्यात त्यांनी काही जागांवर उमेदवार उतरवलेलेच नाही आहेत. म्हणजे भाजपाने जर बघायला गेलं तर बासष्ट का त्रेसष्ट जागांवर फक्त उमेदवार घोषित केलेले आहेत, बासष्ट जागांवर. पी डी पीनी त्रेसष्ट जागा लढायचा निर्धार केलेला आहे, कारण त्याच्यामध्ये मेहबूबा मुफ्तींनी जम्मूमधल्या जागांवर लढायचं नाही असं ठरवलेलं आहे. आणि बाकी काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सनी जागांचं वाटप केलेलं आहे. नॅशनल कॉन्फरन्सनी छप्पन्न जागा, काँग्रेसनी अडतीस जागा, त्या मुख्यतः जम्मूतल्या आहेत. नंतर कम्युनिस्ट पक्षांनी एक जागा आणि Jammu Kashmir national partners Panthers party त्यांच्या तीन जागा. तर त्यामुळे अशा प्रकारे त्यांनी जागांचं वाटप केलेलं आहे. म्हणजे जम्मूमधल्या अडतीसनी एक, एकोणचाळीसनी तीन, बेचाळीस जागा बहुतेक काँग्रेस आणि मित्रपक्ष लढणार आहेत. काश्मीर खोऱ्यात मुख्यतः नॅशनल कॉन्फरन्स लढणार आहे. याच्याशिवाय या निवडणुकीमध्ये अनेक छोटे पक्ष, फुटीरतावादी पक्ष, म्हणजे उघडपणे फुटीरतावादी नाही, कारण तुम्हाला निवडणूक लढायची तर देशाच्या संविधानाशी निष्ठा आपली व्यक्त करणं आवश्यक आहे. पण छोटे छोटे पक्ष, याच्यामध्ये जम्मू काश्मीर अपनी party, democratic progressive Azad party, आम आदमी पार्टींनी सात जागा लढवायचा निर्णय घेतलेला आहे. Jammu Kashmir people's conference, Jammu Kashmir people's movement, Jammu Kashmir Awami national conference, Bahujan Samaj party असे पक्ष, त्यातले सगळेच जण काही निवडणुका लढतील अशातला भाग नाही, पण याच्याशिवाय अनेक अपेक्षा त्याच्यामध्ये उतरणार आहेत. भाजपाचा गेम प्लॅन असा आहे की जम्मूमध्ये भाजपा मोठ्या प्रमाणावर विजय होणार, कारण जम्मूमधल्या हिंदू लोकांचा भाजपाला जबरदस्त पाठिंबा आहे, कारण भाजपाच्या सरकारमध्येच आर्टिकल थ्री सेवन्टीच्या तरतुदी काढण्यात आल्या होत्या. भाजपाच्या सरकारमध्येच जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित झाली, स्थैर्य प्रस्थापित झालं, रेकॉर्ड टुरिस्ट पर्यटक जम्मू काश्मीरला यायला लागले आणि त्यामुळे जम्मूमध्ये भाजपाला दणदणीत यश मिळणार आहे हे नक्की आहे. आता ते यश जर नव्वद टक्क्याच्या वरती मिळालं, म्हणजे काँग्रेस आणि यांना जर भाजपाने तीन चार जागांपर्यंत मर्यादित ठेवलं आणि भाजपाने सदतीस अडतीस जागा जर मिळवल्या तर मग खरी लढत काश्मीर खोऱ्यात आहे. आणि काश्मीर खोऱ्यामध्ये जसंही म्हटलं की हसन नसरल्लाच्या हत्येमुळे सुन्नी शिया संघर्ष जो जगभरात अनेक ठिकाणी भडकणार आहे, लेबेनॉनमध्ये तर सुन्नी शिया संघर्ष सुरूही झाल्याची बातमी आहे, तसा जर तो काश्मीर खोऱ्यातही पाहायला मिळाला, सुन्नी विरुद्ध शिया एकमेकांच्या समोर उभे ठाकले, त्याच्यात पुन्हा कोण जास्त भारत विरोधी या मुद्द्यावर हे जर दाखवायचा प्रयत्नात एकीकडे नॅशनल कॉन्फरन्सची भूमिका, पी डी पीची भूमिका, by the way P D पीच्या मेहबूबा मुफ्ती यांनी नसरल्लाला श्रद्धांजली म्हणून प्रचार थांबवण्याचा निर्णय घेतला. नॅशनल कॉन्फरन्सच्या उमर अब्दुल्लांनी नाही, पण त्यांचे जे कोणतरी डेप्युटी होते मेहदी म्हणून, त्यांनी देखील प्रचार थांबवायचा निर्णय घेतला. म्हणजे हे जम्मू काश्मीरमधले पक्ष हिजबुल्लाच्या समर्थनार्थ त्यांनी प्रचारातनं माघार घेतली एक दोन दिवस, म्हणजे श्रद्धांजली दुखवटा व्यक्त करायला. आणि छोट्या पक्षांची तर गोष्टच वेगळी आहे. आणि त्यामुळे यांच्यातला संघर्ष अधिक तीव्र होऊन जर काश्मीर खोऱ्यामध्ये फ्रॅक्चर्ड मॅन्डेट झालं तर जम्मू भाजपाचा मोठं बहुमत आणि काश्मीर खोऱ्यात छोटे छोटे पक्ष अपक्ष जे नंतर एकत्र येऊ शकले नाहीत, तर यातल्या काही अपक्षांच्या मदतीने किंवा काही पक्षांना त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाला पाठिंबा न देण्याची भूमिका घेतली तर काश्मीर खोऱ्यात पहिल्यांदाच भाजपाचा आणि पर्यायाने हिंदू मुख्यमंत्री बसू शकतो. अर्थात जर जम्मू काश्मीरचा म मुख्यमंत्री एखादा हिंदू झाला तर तिकडे काय होईल हे सांगता येत नाही, कारण आपण बघितलं असेल अनेक पत्रकारांनी लोकांच्या प्रतिक्रिया घेतलेत, उघड उघड कॅमेरावर सांगतात की आम्हाला म्हणजे हे प पर्यटन वाढलं आहे, सगळी परिस्थिती वगैरे ठीक आहे, पण आम्ही एका हिंदूला राज्याचा मुख्यमंत्री होऊ देणार नाही, आम्हाला ती परवानगीच नाही आहे. अशा प्रकारच्या तीव्र भावना उघड उघड टी व्हीवर, आम्हाला इथे हिंदू मंदिरं नको आहेत, आम्हाला इथे हिंदूंचं काही निशाणी नको आहे, अशा प्रकारच्या भूमिकाही लोकांनी मांडलेल्या दिसून आलेल्या. आणि त्यामुळे असं झालं तर काय परिणाम होतील हा एक स्वतंत्र विषय असू शकतो. पण जम्मू काश्मीरमध्ये भाजपाची जी रणनीती होती त्याला अप्रत्यक्षपणे इस्रायलनी हसन नसरल्ला मारल्याचा फायदा होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टीन.